नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. shubhvivah या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की गिफ्ट दिलेल्या बॉक्समध्ये मात्र राख निघाल्यामुळे इकडे भूमी तो बॉक्स फेकून देते. तेव्हा आजी विचारते, काय रे आकाश, हा काय प्रकार आहे? तर आकाश उत्तर देण्याच्या ऐवजी पौर्णिमा लगेचच म्हणते, हिच्या नशिबी हेच येणार आहे आणि यांच्या आयुष्याचं, नात्याचं आणि प्रेमाची अशीच राख होणार आहे. तेव्हा आजी पुन्हा पौर्णिमाला ओरडते. त्यानंतर मात्र पौर्णिमा त्याच ठिकाणी येते. इकडे मात्र रागिणी तिला अडवते आणि तू फार चुकीचं वागते आहे आणि अनुभवातनं सांगते आहे, नाहीतर माझ्यासारखी अवस्था होईल, सुधर. परंतु पौर्णिमा मात्र म्हणते, तुम्ही मला फुकटचे सल्ले देऊ नका आणि रागिणीचा अपमान करून तिथून निघून जाते. येणाऱ्या भागामध्ये आपण बघणार आहोत सोळा फेब्रुवारीला महा एपिसोडमध्ये आपण बघणार आहोत की आता भूमीला मात्र प्रचंड त्रास होतो. ती पौर्णिमाची मदत मागते, परंतु पौर्णिमा म्हणते, तुझ्या नशिबी हेच पाहिजे, मी काही तुला मदत करणार नाही. तेवढ्या तिथे रागिणी येते आणि पौर्णिमाच्या कानाखाली वाजवते. त्यानंतर मात्र ती भूमीला आधार देते आणि आता भूमीला हॉस्पिटलमध्ये घेऊन जाते आणि काळजी करू नको, मी आहे असं सांगू लागते. इकडे आता भूमीची तब्येत ठीक असते तेव्हा डॉक्टर सांगतात की या वेळेत जर घेऊन आल्या नसत्या तर आज अनर्थ घडला असता. तेव्हा मात्र आता रागिणी देवाचे आभार मानते. इकडे आता भूमीला मात्र रागिणीवर संशय असतो, या नक्कीच सुधारल्या असतील का? इकडे मात्र रागिणी काही सुधारलेली नसते आणि ती चांगुलपणाचं सगळं नाटक करत असते. हे येणाऱ्या भागांमध्ये आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.